बोलावं मला म्हणलं मी आल्यावर सांगते तुला, तुला खाली जेवायला बसता येतं ना, नाहीतर आपण टेबल खुर्ची आहे की नाही.
तुला सांगते मी, मला एकदा तिकडे यायचंय ग. महिमानगडचं काय कि- काय गड किल्ला आहे काय आहे ते बघायचं जाऊन.
हो, महिमानगड आहे. ते ये की मग कधी पण. मी नसताना नाही, मी असताना.
देशाटन करता करता आज आपण आलेलो आहे किन्हई या गावामध्ये. किन्हई म्हणजे सातारा जिल्ह्यामधलं जिथं यमाई देवीचंच एक स्थान आहे, असं एक मंदिर आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून मला या मंदिरात यायचं होतं, कारण लहानपणापासून खूप वेळा मी या मंदिरात आलेली आहे. आणि आज माझ्यासोबत आहे माझे आई बाबा आणि आमची मावशी. ही तीच मावशी आहे जिचे रील आपण रांगोळीचे रील बघितलेले होते. हो ना मावशी?
हो.
खूप व्हायरल झालीस ना मावशी तू सोशल मीडियावर.
हो.
मावशी एक खूप क्रिएटिव्ह अशी व्यक्ती आहे आणि बऱ्याच गोष्टी तिच्या आता त्या पण शूट करून मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर म्हणजे असं आहे सगळं वरती शेअर करणारच आहे. तर आता बघूया आपण किन्हईचं मंदिर कसं आहे.
हा, नाही तर सिंगल पदरवाल्या साड्या आहेत.
मावशी, तू म्हणालीस इकडे यमाईचं स्थान आहे ना, मग इथं अंबाबाई लिहिलंय.
हो. हो, पण ही यमाईची, औंधची जी यमाई आहे ना, तिचंच हे स्थान आहे.
अच्छा, आणि याची आख्यायिका पण आहे ना काहीतरी?
हो हो.
यो. हो ना. आई, दहा पावलं चढून आल्यावर आई तुला गिरनार पर्वतासारखं वाटतंय.
गिरणार पर्वत चढलो आपण, हो की नाही?
पण आईची साडी छान आहे.
हे जेव्हा ते वरती आहे राक्षसाचं.
आई, आपण माझं लग्न झालं तेव्हा इथे आलो होतो ना?
मी खूप तू लहान असताना मी तुला घेऊन आले.
हो ना.
हो.
हे पाय धुवायचं आहे ना इथं कुठंतरी
तिकडचं
मावशी? हो, हे बघ इथे
मंदिराच्या आवारामध्ये जी दीपमाळ आपल्याला दिसते ना, ती दीपमाळ सुद्धा खूपच विशिष्ट पद्धतीने बनवलेली आहे.
चटके बसतात पायाला. ते गुरुजी इथेच राहतात, हेच आहे ते.
याच्यावरती आपल्याला हत्ती, मोर अशा वेगवेगळ्या प्राणी आणि पक्ष्यांचं अंकन असलेली अशी दीप दीप लावण्याच्या काही खळग्या आपल्याला दिसतात. दीपमाळ म्हणजे काय असतं माहिती आहे का?
अगं या दीपमाळेवर हे बघ ना.
आता जरी पुष्कळ दिवे असले ना, तर पूर्वी मंदिराच्या आवारामध्ये याच ठिकाणी छोटे छोटे तेलाचे दिवे किंवा मशाली ठेवण्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या दीपमाळी बनवल्या जायच्या.
हो ना, मोर वगैरे आहेत बघ, केवढं बारीक काम केलंय.
तुम्हाला जुन्या पद्धतीच्या कुठल्याही मंदिरामध्ये अशा प्रकारच्या दीपमाळ दिसत असतील.
इकडून जायचं ना. हत्ती, मोर असं बरंच काही काही काम इकडं केलेलं दिसतंय. आणि इथे राहतात ते जे मंदिर सांभाळतात ते ते स्वतः एक डॉक्टर आहेत, त्यांची मुलं पण डॉक्टर आहेत, पण तरीसुद्धा ते या मंदिराचं सगळं खूप व्यवस्थित पार पाडतात.
हा समोर जो काही आपल्याला भाग दिसतो आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लाकडी बांधकाम सुद्धा आहे.
पालखी दिसते ही देवीची.
वहिनी आत्ताच गेलं तरी पाहिलं नाही आपल्याला.
पाहिलं ना?
हा नाही, त्यांचं लक्ष पडलेलं दिसत.
ही पण रवी वर्मांची का
हम्म.
सेम त्या औंधला पण सेम असंच आहे.
हम्म.
त्या दुसऱ्या पण आहे. नाही खाली असं.
हो.
ही ही ना औंधची यमाई आहे ना.
आमचं अचानकच ठरलं, तर म्हटलं का असं.
ओ.
मला पण बोलू नाही पाहिजे. हो का?
हां,
काय ग? हो, काका मला पण पाठवत असतात अशा गोष्टी.
गणपती, नाग, कुळ हे.
मारुती आहे,
हा हो ना, विष्णू.
विष्णू आहे. चल आई, हे घे, हे ठेव ना.
आणि ओळखलेलं म्हणताना ह्यांना बोलवलं, काकांना बोलवलं, मग त्यांनी त्यांना नारळ दिला आणि माझी ओटी भरली.
अशा पद्धतीने किन्हईचं खूप छान दर्शन झालं. किन्हईच्या या देवीच्या मंदिरामध्ये आमची छान ओटी पण भरली आणि आता पुढच्या पुढच्या ट्रिपमध्ये लवकरच आम्ही परत एकदा किन्हईचं दर्शन घ्यायला येऊ असा विचार करत आम्ही निघालो आमच्या घरी.
मी नाही ओळखलं, डॉक्टर असतं म्हणजे ओळखलं असतं. ते बोलत बोलत तुम्ही आले समोर.
मावशी, तुला इथली आख्यायिका माहिती आहे का?
आता नको.
आज आम्ही इकडं दर्शन घ्यायला आलो आणि योगायोगाने आर्याचं पण लग्न असल्यामुळं आम्हाला आर्याच्या साठी देवीच्या इथून अक्षता पण मिळाल्या.